आवाज देखील काढतो. हे वर्तन आसपास असलेल्यांसाठी दूर राहण्याचा इशारा असतो. घोणस हा मानवी वस्तीच्या आजूबाजूला सहज सापडला जाणारा एक प्राणघातक साप जरी असला तरी तो मानव जातीची मोठ्या प्रमाणात सेवा देखील करतो. पर्यावरणातील सतत वाढणाऱ्या उंदरांच्या संख्येवरती प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. उंचावलेला फणा ही याची सर्वात सहज ओळख आणि यामुळे नाग हा विषारी सापांचे सार्वत्रिक प्रतीक आहे. पण खरं तर हा धोका उत्पन्न झाल्यावरती अगदी शेवटचा उपाय म्हणून दंश करतो. त्याचा ताठ अग्रभाग, विस्तीर्ण फणा आणि फुसकारणे या त्याच्या धोक्याच्या प्रथम प्रतिक्रिया असतात. संधी मिळताच तो दूर राहण्याचा प्रयत्न करतो आणि माणसाशी संपर्क टाळतो. साधारणतः 4.5 ते 5 फूट लांबी आणि राखाडी, पिवळसर, तपकिरी किंवा अगदी लालसर काळा यातील कुठल्याही रंगाचा असल्यामुळे बऱ्याचदा याची धामण या बिनविषारी सापाशी गल्लत केली जाते. उंदीर आणि इतर लहान साप हे त्यांचे खाद्य. यांच्या शोधात ते मानवी वस्ती आणि शेतांच्या आसपास राहतात आणि इथे ते लोकांच्या संपर्कात येतात. प्रचलित मान्यतेच्या विरुद्ध मानवी वस्तीत आणि आसपास आढळणारे नाग जंगलातून आलेले नसून त्याच भागाचे मूळ रहिवासी आहेत. म्हणूनच कदाचित पौराणिक कथा आणि स्थानिक लोककथांमध्ये त्यांचा वारंवार उल्लेख आढळतो आणि अनेक संस्कृतींमध्ये त्यांचा आदर केला जातो. भारतातील प्रमुख 4 विषारी सापांमधील सर्वात विनम्र, लाजाळू आणि तुलनेने घाबरट असा हा साप म्हणजे मण्यार. हा पूर्णतः निशाचर साप दिवसा क्वचितच लोकांसमोर येतो. मग मण्यार हा 4 प्रमुख प्रजातीच्या चौकडीचा भाग का आहे? याचे मुख्य कारण म्हणजे या सापांच्या दंशाने मोठ्या प्रमाणात होणारे मानवी अपघात. रात्रीच्या वेळी जेव्हा बहुतेक लोक झोपलेले असतात तेव्हा हा साप बऱ्याचदा उंदीर, पाली आणि इतर सापांच्या शोधात घरात प्रवेश करतो. 2.5 ते 4 फूट लांबीचा हा साप त्याच्या सडपातळ शरीरामुळे भिंतीच्या फटीतून, लहान जागेतून सहज घरात प्रवेश करू शकतो. माणसांना बहुतेकदा मण्यारचे दंश खांदा, बगल किंवा कानाच्या आसपास घडतात, कारण झोपेत कुशी बदलताना त्यांचा संपर्क होतो व स्वसंरक्षणासाठी हा साप दंश करतो.
प्रमुख चार प्रजातीपैकी मण्यारचे विष हे सर्वात प्राणघातक असून त्यांचा दंश हा अनेकदा वेदनारहित असतो. दंश झालेल्या व्यक्तीला बऱ्याचदा साप चावला आहे हेही कळत नाही. मण्यार हा त्याच्या शरीरावरील असलेल्या पांढऱ्या पट्ट्यांद्वारे ओळखला जाऊ शकतो. या पट्ट्या साधारणपणे शरीराच्या मध्यभागी सुरू होतात आणि त्याच्या शेपटीपर्यंत असतात. बहुतेकदा लोक कवड्या ह्या बिनविषारी सापाशी ह्याची गल्लत करतात. मण्यार तुलनात्मकरित्या इतर तीन विषारी सापांपेक्षा कमी धोकादायक वाटत असला तरी त्यापासून होणाऱ्या मानवी मृत्यूंमुळे त्याला तितकेच महत्त्व देणं गरजेचं आहे. बिग फोरपैकी सर्वात लहान परंतु स्वभावाने रागीट आणि जलद दंश करणारा हा साप म्हणजे फुरसं. त्याच्या लहान आकारामुळे बऱ्याचदा ह्याला कमी लेखले जाते, परंतु त्याचा चपळ स्वभाव व विषारी दंश यामुळे या सापाशी संपर्क घातक ठरू शकतो. साधारण 1 ते 1.5 फूट पर्यंत वाढणारा हा साप भारताच्या काही भागांमध्ये सामान्यपणे आढळतो. डोंगर, खडताळ प्रदेश आणि मोकळ्या मैदानात राहणे पसंत करणारा हा साप कृषी क्षेत्र आणि ओलसर पानझडी जंगलात देखील आढळतो. इंग्रजीची 8 आकृती असलेली दुहेरी कुंडली आणि मध्यभागी डोके ठेवून अचानक धोक्यात आल्यावर स्प्रिंगप्रमाणे झटक्यात दंश करणे हे या सापाचे वैशिष्ट्य. याचे इंग्रजी नाव सॉ स्केल्ड वायपर हे याच्या खडबडीत करवतीप्रमाणे असलेल्या खवल्यांमुळे पडले आहे, जे एकमेकांवर घासून हा साप एक विशिष्ट आवाज करतो, जो त्याचा धोक्याचा इशारा असतो. फुरसाच्या लहान आकारामुळे अनेकदा यांचा दंश गांभीर्याने घेतला जात नाही आणि मृत्यूचे कारण ठरू शकतो. एखाद्या सापाला तुमच्या परिसरातून दूर नेण्याने तुमची चिंता दूर होणार नाही, कारण त्या जागी येणारा दुसरा साप हा अजून घातक असू शकतो. सुरक्षित राहण्यासाठी सापांबद्दल जाणून घेणे ह्यात आपल्या सगळ्यांचाच फायदा आहे. साप लपण्यासाठी अंधारलेले कोनाडे, पालापाचोळा, जमावलेली लाकडे अशा जागा शोधतात.
म्हणून आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, अंधारात टॉर्चचा वापर करा, बाहेर पडताना बंद पादत्राणे किंवा बूट वापरा व पूर्ण पाय झाकले जातील असे कपडे घाला. नैतिक सर्प बचावकर्ता हा साप कमीत कमी हाताळतो व स्वतःची आणि सापाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी योग्य बचाव साधनांचा वापर करतो. सापांबद्दल जाणून घ्या, त्यांच्याबद्दल गैरसमज, अंधश्रद्धा किंवा अफवा पसरवू नका. स्वतःचे रक्षण करा, सापांचे रक्षण करा.
आत्ताच आपण सापाचा व्हिडिओ बघताना त्यामध्ये काही असणारे बारकावे आणि आवाज यामुळे मला लक्षात आलं की आपल्या मनात किती भीती आहे. निश्चित भीती असणं तर गरजेचं आहे, पण त्याविषयी माहिती देखील असणं तेवढीच गरजेचे आहे. सर्वांनी नोट केलेलं असेल, मी कार्यक्रमाच्या शेवटी प्रश्न विचारेल. आपण पुढच्या मुद्द्यावर येऊया की साप पकडताना योग्य काळजी घेणं देखील फार गरजेचं आहे. असंख्य भागामध्ये आज सर्पमित्र काम करत असतात, पण बऱ्याचशा गोष्टी घडतात किंवा तरुण पिढीला आज वाटतं की मी डिस्कवरी बघतो, पटकन जाईल, मी हाताने साप पकडेल. तर मला सगळ्यांना विनंती करायची, इथं तरुण वर्ग मित्र भरपूर आहेत माझे, सगळ्यांना सांगायचं की असा प्रकार आपण कोणीही करू नका. योग्य प्रशिक्षण घ्या, योग्य टीमसोबत काम करा, आपण देखील सुरक्षित राहाल. नेक्स्ट. नेक्स्ट. हा प्रश्न मी बऱ्याचदा अनेक कार्यक्रमांमध्ये विचारतो की देवाचा साप म्हणजे आपल्याला काय माहिती आहे का? बऱ्याचशा दंतकथा किंवा प्राचीन कथामधून असं अनेकदा सांगितलं जातं की हा साप, असा साप एखादा दाखवला जातो की एखाद्या फोटो मागे साप आहे, एखाद्या देवारात साप आहे. कोणी सांगू शकेल का हा साप इथं कशासाठी आलाय? वरनं आवाज आला, काय म्हणताय? काही अंदाज? बोला बोला बोला, आपापसात बोलायचं नाही, माझ्याशी बोलायचं आहे. हात वर करा ज्याला माहिती आहे हा साप इथं कशासाठी आला असेल. ठीक आहे, जाऊ द्या, मी सांगतो. एक सोपी गोष्ट आहे, मी सुरुवातीला सांगितलं की फूड चेन. हा साप या ठिकाणी कशासाठी आलाय? मुळात इथं असलेले देव आणि या सापाला काही संबंध नाही, पण ह्याला खाण्यासाठी जे उंदीर आहेत ते इथं प्रसाद खाण्यासाठी येतात. ह्या उंदरांना खाण्यासाठी हा साप त्यांच्या मागे येत असतो. हा एक फूड चेनचा भाग आहे. त्यामुळे हा देवाचा साप वगैरे ही अंधश्रद्धा मनातनं काढून टाका. नेक्स्ट.
आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या घरामध्ये नेहमी आपल्या कासव पाळलं जातं. किती जणांच्या घरात कासव पाळलेलं आहे? कोणी पाळले का? नाही. Very good. आपल्याला सरांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगितलं की वन्यजीव कुठलाही हाताळणे, त्यांना पाळणे हे कायद्याने गुन्हा आहे. मात्र बऱ्याचदा पहिल्या व्हिडिओमध्ये देखील आपल्याला निदर्शनास आलं असेल की कासव म्हणजे एक छोटं किंवा सोप्यात सोपं पेट म्हणून त्याला घरात आणलं जातं आणि त्या काही दिवसांनी ते नकोसं होतं, मग आपल्याला ते कुठेही सोडून देऊ वाटतं. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, पुण्यातलं उदाहरण आहे. आज पुण्याच्या मुळामुठा नदीमध्ये असंख्य आपले जे स्थानिक वनस्पती आहेत त्या नष्ट होत चालल्या, ज्या पाण्यातल्या वनस्पती आहेत त्या नष्ट होत आहेत. त्याचं कारण असं आहे, एक मादागास्कर टर्टल नावाचं एक कासव आहे. हे कासव बऱ्याचदा पेट म्हणून पेट शॉपवाले ते विक्रीसाठी आणतात. हे कासव इंडियन नाहीये, म्हणजे इंडिजिनियस नाहीये, हे बाहेरनं आणलेलं आहे. ही बाहेरची स्पेशीज आहे. ती भारतात विक्रीसाठी येते छुप्या मार्गाने आणि भारतात ते कमी किमतीत विकलं जाणारं कासव म्हणून सर्वत्र विक्रीसाठी येतं. हे कासव बरेच जण विकत घेतात आणि नको झाल्यानंतर मग ते नदीत नेऊन सोडून देतात. हेच कासव आपल्या भारतीय स्पेशीजला त्रास देत आहे आणि आज त्याच्यामुळे आपल्या काही झाडांच्या किंवा पान वनस्पती किंवा पान माशांच्या काही प्रजाती असतील ह्यांना त्याचा खूप मोठा धोका आहे. किंबहुना आपल्या इतर स्थानिक कासवांना देखील त्याचा त्रास होत आहे. ही आजची परिस्थिती आहे. म्हणून कासवांविषयी बोलत असताना मी सुरुवातीला कासवांचे दोन प्रकार असतात. काही कासवं जमिनीवर राहतात, काही कासवं पाण्यात राहतात. जे जमिनीवर राहतात त्यांना आपण काय म्हणतो? जमिनीवरच्या कासवांना आपण काय म्हणतो? टॉर्टॉइज ना, बरोबर आहे? पाण्यातल्या कासवांना आपण टर्टल्स म्हणतो, जमिनीवरच्या कासवांना आपण टॉर्टॉइज म्हणतो. या कासवांच्या दोन प्रजाती आहेत, जे दोन विभाजन आहे. नेक्स्ट, मी सांगितल्याप्रमाणे जमिनीवरची कासवं आणि पाण्यावरची कासवं ह्यामध्ये काय फरक असतो? जमिनीवरच्या कासवांना उंचवटे असतात, म्हणजे त्यांना खडबळ माळरानात किंवा जंगलात राहण्यासाठी हे उंचवटे दिलेले असतात, कडक कवच असतं. त्याचप्रमाणे पाण्यातली जी कासवं असतात त्यांचं शेल कवच हे अतिशय मऊ असतं, सॉफ्ट शेल टर्टल पाण्यातलं कासव आहे. हे कासवं कशासाठी त्यांना सॉफ्ट शेल असतात का, तर त्यांना पाण्यात व्यवस्थित पोहता यावं किंवा फ्लाईट व्हावं, त्यांनी पाण्यावर तरंगावं म्हणून हे त्यांचा पाठीचा खवला, पाठीचं कवच हे मऊ राहतं. नेक्स्ट, महाराष्ट्रात आढळणारी काही कासवं, flat shell turtle, black pond turtle ही आपल्या भागातली प्रजाती आहे, म्हणजे आपल्याकडच्या या प्रजाती आहेत. नेक्स्ट, नेक्स्ट. बेकायदेशीर बंदिवास. मी मगाशी पुण्याचं उदाहरण तुम्हाला दिलं. असे काही कासवांच्या प्रजाती आहेत, सिंगापूर कासव, या ज्या बाहेरनं आलेल्या काही प्रजाती आहेत ज्या भारतात विक्री होतात आणि आपण त्यांना पेट म्हणून पाळतो आणि नंतर सोडून देतो. तर मित्रांनो, आपण कासव पाळल्याने काही धनसंपत्ती आपल्याजवळ येणार नाही, कष्ट करणे हा एकमेव पर्याय आपल्याला आहे. नेक्स्ट. आपल्या भागातला सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पक्षी. दैनंदिन जीवन आपण तिथनं सुरुवात करतो. सकाळी पक्ष्यांचा चिवचिवाट ज्यावेळेस आपल्या कानावर पडतो, ज्यावेळेस सूर्य उगवतो, तिथपासून आपला दिनक्रम चालू होतो आणि पक्ष्यांचे देखील दिनक्रम तिथनं सुरुवात होतो. म्हणजे आपली भेट सगळ्यात पहिलं कुठल्या वन्यजीवाशी होत असेल किंवा कोणाचा आवाज घेऊन आपण दिवसाची सुरुवात करतो ते म्हणजे पक्षी. आपल्या भारतामध्ये असंख्य पक्षी आहेत. आपल्या भारतामध्ये 1,500 पेक्षा जास्त प्रजातीचे पक्षी आहेत. आपल्या घराजवळचे 16-17 पक्ष्यांची नावं कोणाला माहिती असेल का हो? सांगू शकता? ठीक आहे, आपण शेवटच्या भागामध्ये बघूया. मी पक्ष्यांविषयी बोलत असताना मी दोन प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, ते योग्य की अयोग्य आपण फक्त हात वर करून सांगायचे. नेक्स्ट. ठीक आहे. आपण पक्ष्यांविषयी बोलत असताना बऱ्याचदा आपल्याला आपल्या घराजवळ जखमी अवस्थेत पक्षी सापडतो. मी मगाशी तुम्हाला विचारणार आहे प्रश्न थोडासा पुढे, पण हा प्रश्न आपण पहिले बघूया की आपल्याला घराजवळ बऱ्याचदा जखमी अवस्थेत पक्षी सापडतो. मग काय करायचं आपल्याला माहिती नसतं किंवा आपल्याकडे काही नंबर वगैरे नसतात संस्थांचे, वन विभागाचे, तर आपण काय करू शकतो? तर आपल्या घरात नेहमी आपल्याला माहिती आहे की पक्षाचं घरटं असल्यावर एखादा पक्षी खाली पडतो, म्हणजे 3-4 पिल्लं असेल, एक पिल्लू खाली पडतं. मग आपण काय म्हणतो, हात लावला तर ते पिल्लं म्हणजे घरट्यात ठेवलं तर आई परत स्वीकारत नाहीये. पण बऱ्याचदा असं घडत देखील नाहीये. आपण जर का योग्य पद्धतीने त्यांना हाताळणी केली आणि घरट्यात जर का ठेवलं तर आई मात्र स्वीकारते. पण मात्र ह्यामध्ये देखील एक गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे अशी, एका घरट्यात जर का 3 पिल्लं असतील, त्या 3 पिल्लांपैकी जर 2 पिल्लं सुदृढ असतील आणि एक पिल्लू जर का अशक्त असेल तर आई स्वतः त्या पिल्लाला घरट्यातनं खाली ढकलून देते, कारण त्याला निसर्गात जगण्याचा अधिकार आई देत नाही. ही जी शिकवण आहे, ही शिकवण या वन्य प्राण्यांकडनं आपण घ्यावी असं मला वाटतं. प्रत्येक वन्य प्राणी आपल्या पिल्लांना, इवन बिबट्या असू द्या, लांडगा असू द्या, मोठे प्राणी असू द्या, ते 3-3 पिल्लांना जन्म देतात. आपल्या घरातल्या मांजरीचं उदाहरण आपण घेऊया. आपल्या घरातली मांजर जर एखादं पिल्लू खूप वीक असेल, सुरुवातीचं पिल्लू तर खातीच, पण जर एखादं पिल्लू खूप वीक असेल तर तिला ती बाजूला ठेवते किंवा जास्त तिला फिडिंग करत नाही, तिला मरणासाठी सोडून दिलं जातं. तर या गोष्टी आपल्याला नेहमी दिसून येतात. तर आपल्या भागात जर एखादं पिल्लू किंवा असं काही सापडलं तर या 4 गोष्टी आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे त्यांना रेस्क्यू करण्यासाठी. या 4 गोष्टी मला वाटत नाहीत की कोणाच्या घरात नसतील. एका न्यूजपेपर, एक पुष्ट्याचा कार्डबोर्डचा बॉक्स, हँडग्लोव्स, सॅनिटायझरची काय मी सांगायची गरज नाही, प्रत्येकाकडे आहे, एखादा टॉवेल, नॅपकिन किंवा एखादा छोटा कापडाचा तुकडा.
काय करायचंय, एखादा पक्षी असेल त्याचे डोळे सगळ्यात पहिल्यांदा कव्हर करायचे. मी तुम्हाला का सांगतो की तुम्हाला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असे प्रसंग नेहमी येऊ शकतात. एखादं पिल्लू तुम्हाला उचलायचं, हाताने नाही उचलायचं, मग काय करायचं, हँड ग्लोव्ज घालायचे, कारण पक्ष्यांमध्ये देखील असंख्य व्हायरसेस आहेत जे पक्ष्यांमधनं माणसांना येऊ शकतात, संसर्गजन्य आजार होऊ शकतात. म्हणून काय करायचं, हँड ग्लोव्ज घालायचे, एक कापड घ्यायचं, त्याच्या डोळ्यावर म्हणजे पूर्ण बॉडीवर झाकायचं, अलगद उचलायचं आणि या कार्डबोर्ड बॉक्समध्ये ठेवायचं. ठेवताना खाली एक न्यूजपेपर ठेवायचा, कारण बऱ्याचदा पक्षी वॉमिटिंग करतात किंवा शीट करतात. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने पक्षी रेस्क्यू करू शकतो आपण. नेक्स्ट, मी तुम्हाला मगाशी प्रश्न विचारलेला, योग्य की अयोग्य हे सांगा. हे तीन जे पक्षी आहेत हे अशा फेजमध्ये आहेत ज्याला फ्लेजलिंग म्हणतात. पक्ष्यांच्या जन्म झाल्यानंतर तीन स्टेजमध्ये त्यांची वाढ होती. सगळ्यात सुरुवातीला ते अंडरूपामध्ये येतात, नंतरून पिल्लू म्हणून ते बाहेर येतात. हे फ्लेजलिंग स्टेज आहे ज्यामध्ये त्यांना पंख यायला सुरुवात होते. आणि जे सगळ्यात शेवटी पोपटाचा फोटो आहे ते म्हणजे आता उडण्यासाठी ते तयार झालेले आहेत. सुरुवातीला जो घुबडाचा फोटो आहे तो म्हणजे एकदम लहान, त्याला चिक म्हणतो आपण. नेक्स्ट जे आहे त्याला सुरुवात झालेली आहे आणि तिसरं जे आहे ते पूर्ण वाढ झालेले आहे. या तीन स्टेजमध्ये जे पक्षी असतात त्यातल्या मिडल स्टेजमधले पक्षी नेहमी आपल्याला दिसतात, जे की घरट्यातनं खाली पडलेले असतात. यांना बचावाची गरज आहे का? Yes or no? बचावाची गरज आहे, कारण ते त्यांना बऱ्याचदा आई वडिलांनी जरी ढकलून दिलं असेल तरी ते हँड राईसमुळे किंवा हँड फिडिंगमध्ये ते वाचले जातात. आपण त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण बऱ्याचदा ते नाही सुद्धा वाचत. पण थर्ड स्टेज.